नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण मार्केटचा व्ह्यू बघणार आहोत 30 जानेवारीसाठी. तर पहिल्यांदा निफ्टीची लेवल बघूया. 23,100 ते 23,120 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट याच्यावरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 30 जानेवारीसाठी 49,000 आणि 49,040 असा एक झोन बनलेला आहे. 40 पॉईंटचा झोन आहे आणि जर मार्केट याच्यावरती ओपन झाले तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण काल सेन्सेक्समध्ये 72,700चा पुट दिला होता 100 रुपयाला आणि आज तो साधारण 152 रुपये 75 पैशापर्यंत हाय गेलेला आहे. जर रिटर्न्स बघितला तर 1,000 रुपयेमधून 527 रुपये 50 पैशाचं प्रॉफिट निव्वळ झालेलं आहे आणि जर बघितलं रिटर्न्स तर 53%चं रिटर्न्स मिळालेले आहेत एकाच दिवसामध्ये. आणि हे आपण दररोज 50 ते 70% रिटर्न्स दररोज घेत असतो या सेन्सेक्समधून, BTSTमधून. ही काय टेक्निक आहे तर येणाऱ्या बॅचमध्ये तुम्हाला हे बघता येईल. 30 जानेवारीपासून आपली नवीन बॅच चालू होते आणि सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असे टायमिंग आहे. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी दोन्ही सुविधा आहेत. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.